नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राच्या होणाऱ्या सर्व भाविक अधिकाऱ्यांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या जॉब कॉर्नर या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, मुंबई विद्यापीठामध्ये इथे मोठ्या प्रमाणात अप्रेंटिसशिप या पदासाठी भरती निघालेली आहे. याच्यामध्ये जवळपास चौऱ्याण्णव पदे विद्यार्थी मित्रांनो भरून घेतली जात आहेत. तर या जाहिरातीमध्ये कोणती पदे आहेत, जाहिरातीमध्ये सविस्तर माहिती काय सांगितलेली आहे, तुम्हाला पगार किती भेटणार आहे दर महिन्याला अप्रेंटिसशिप या पदासाठी, तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी काय किती फीस लागणार आहे, तुम्हाला पात्रता कोणती लागणार आहे, निवड कशा प्रकारे केली जाणार आहे, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थितपणे समजून घेणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचं आहे, तरच तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थितपणे समजणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरू करू. विद्यार्थी मित्रांनो, जाहिरातीचा नमुना तुम्हाला अशा प्रकारे इथे पाहायला भेटणार आहे. या पी डी एफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर आहे सर्वात आधी तुम्हाला पगार किती भेटणार आहे तर पाहून घ्या. मानधन दर महिन्यासाठी तुम्हाला पदवीधर जर असाल, तुम्ही पदवीधर अप्रेंटिसशिप पदासाठी अप्लाय करत असाल तर तुम्हाला नऊ हजार रुपये दर महिन्याला इथे पाहायला भेटणार आहे. आणि जर डिप्लोमा केला असेल तर तुम्हाला आठ हजार रुपये दर महिन्याला एवढं पेमेंट विद्यार्थी मित्रांनो इथे पाहायला भेटणार आहे. त्यानंतर आहे उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या उमेदवारांना उच्च स्टायपेंड दिला जाऊ शकतो. जे विद्यार्थी ते चांगलं काम करून येणार आहेत त्या विद्यार्थ्यांना इथे पगार वाढण्याची शक्यता इथे सांगितलेली असणार आहे. त्यानंतर आहे महत्त्वाचं, आता किती पदे भरून घेतली जाणार, तर विद्यार्थी मित्रांनो एकूण पदे तुम्ही इथे पाहू शकता चौऱ्याण्णव पदे विद्यार्थी मित्रांनो इथे भरली जाणार आहे. संस्था असणार आहे मुंबई विद्यापीठात ही भरती असणार आहे. पदाचे नाव आहे ग्रॅज्युएट किंवा डिप्लोमा अप्रेंटिसशिप या पदासाठी तुम्ही अप्लाय करणार आहात. स्थान असणार आहे तुम्हाला मुंबईमध्येच इथे पोस्टिंग असणार आहे. प्रशिक्षण कालावधी तुम्हाला एक वर्षाचा असणार आहे. अर्ज पद्धत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने हा अर्ज करायचा आहे आणि अर्ज सुरू होण्याची तारीख जी आहे एकोणतीस मार्चपासून शेवटची तारीख सतरा एप्रिलपर्यंत तुम्ही हा अर्ज इथे करू शकता. त्यानंतर आहे कोणती पदे भरून घेतली जाणार आहे, तर पहिलं पद आहे विद्यार्थी मित्रांनो फायनान्स अँड अकाउंट असिस्टंटमध्ये पंधरा पदे भरली जाणार आहे. लोअर ग्रेड स्टेनोग्राफरसाठी चार पदे, कनिष्ठ अभियंता सिव्हिलमध्ये सहा पदे, कनिष्ठ अभियंता इलेक्ट्रिकल्समध्ये दोन पदे, कायदा सहाय्यकसाठी चार पदे, लॅब असिस्टंटसाठी दहा पदे, ग्रंथालय सहाय्यकसाठी दोन पदे, इलेक्ट्रिशियनसाठी पाच पदे, सुतार त्याच्यामध्ये कान कार्पेंटरसाठी चार पदे, प्लंबरसाठी तीन पदे, मेशनसाठी दहा पदे, ड्रायव्हरसाठी चार पदे आणि मल्टी स्टाफ ऑपरेटरसाठी विद्यार्थी मित्रांनो पंचवीस पदे. अशा प्रकारे सर्व मिळून विद्यार्थी मित्रांनो जवळपास इथे चौऱ्याण्णव पदे भरून घेतली जात आहेत.
त्यानंतर तुम्हाला या सर्व पदासाठी पात्रता कोणत्या प्रकारची लागणार आहे तर पाहून घ्या. फायनान्स आणि अकाउंट असिस्टंट या पदासाठी तुम्हाला वाणिज्य शाखेतील पदवी, त्यासोबत तुम्हाला Tally, M S C I T typing असेल तर तुम्हाला इथे प्राधान्य दिलं जाणार आहे. स्टेनोग्राफरसाठी कोणत्याही शाखेतील तुम्हाला इथे डिग्री चालणार आहे म्हणजे पदवी, त्यामुळे तुम्हाला मराठी, इंग्रजी, स्टेनोग्राफी असेल तर तुम्हाला इथे प्राधान्य मिळणार आहे. कनिष्ठ अभियंता सिव्हिल आणि इलेक्ट्रिकलसाठी कोणत्याही शाखेतील तुम्हाला डिग्री किंवा डिप्लोमा इथे चालून जाणार आहे. कायदा सहाय्यकसाठी कायद्यातील पदवी, त्यासोबत तुम्हाला M S C I T typing असेल तर तुम्हाला इथे प्राधान्य दिलं जाणार आहे. लॅब असिस्टंटसाठी विज्ञान शाखेतील पदवी, M S C I T typing असेल तर तुम्हाला इथे एक्स्ट्रा प्राधान्य दिलं जाणार आहे. ग्रंथालय सहाय्यकसाठी ग्रंथालय विज्ञानातील पदवी लागणार आहे आणि M S C I T typing असेल तर तुम्हाला इथे पण प्राधान्य दिलं जाणार आहे. इलेक्ट्रिशियन, सुतार, प्लंबर, मेसन या पदांसाठी संबंधित विषयातील तुम्हाला डिप्लोमा इथे लागणार आहे. ड्रायव्हरसाठी पदवी आणि वैध वाहन चालवायचा परवाना तुमच्याजवळ असणार आहे, म्हणजे तुमच्याजवळ कोणतीही पदवी आणि त्यासोबत तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्स असणं कंपल्सरी असणार आहे. आणि शेवटी मल्टी टास्क ऑपरेटर या पदासाठी कोणत्याही शाखेतील पदवी आणि तुम्हाला M S C I T आणि टायपिंगचं नॉलेज असेल तर तुम्हाला इथे पण प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमची निवड प्रक्रिया कशा प्रकारे केली जाणार आहे. निवड प्रक्रियेमध्ये तुम्हाला शैक्षणिक गुणांच्या आधारे तुमची प्राथमिक निवड यादी इथे लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला वेटिंग लिस्टमधून तुम्हाला बोलावून तुमची मुलाखत घेण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर तुमचं इथे सिलेक्शन केले जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता अर्ज करण्यासाठी महत्त्वाच्या तारखा तुम्हाला माहीतच आहेत की जवळपास एकोणतीस मार्चपासून हे फॉर्म फिलिंग स्टार्ट झालेले आहे आणि सतरा एप्रिलपर्यंत तुम्ही हा फॉर्म इथे विद्यार्थी मित्रांनो शेवटपर्यंत सतरा तारखेपर्यंत इथे भरायचा आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला एन ए टी एस पोर्टलवर तुम्हाला सर्वात आधी रजिस्ट्रेशन करून घेण्या घ्यायचं आहे. त्या वेबसाईटचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुरवलेली आहे, तिथून तुम्ही नोंदणी करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम सर्व माहिती भरून तुम्हाला नोंदणी व्यवस्थितपणे कंप्लीट करून घ्यायची आहे. त्यानंतर लॉग इन करून मुंबई विद्यापीठ I D W M H M C S दहा चौदा बारा हे शोधायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे शोधून तुम्हाला योग्य पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. हा कोड असणार आहे, या कोडला सिलेक्ट करूनच तुम्हाला हे ऑनलाईन अर्ज इथे करावा लागणार आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे मुंबईमध्ये ही पदभरती निघालेली आहे. त्यानंतर नोटिफिकेशनची P D F, official website, महत्त्वाच्या लिंक्स आणि आपले शेवटी टेलिग्राम चॅनल, जिथे तुम्हाला महाराष्ट्रात निघणाऱ्या सर्व जॉब अपडेट्स सर्वात आधी आपल्या टेलिग्राम चॅनलवर पाहायला भेटते. या सर्व गोष्टी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुरवलेल्या आहेत, तिथून तुम्ही सर्व गोष्टी डाउनलोड करून घेऊ शकता आणि सर्व लिंक्स तुम्हाला भेटून जाते. शेवटी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणखी तुमची कुठली तक्रार असेल तर ती पण कमेंट करायला.